इथे समोर उभा राहा. हा, फिरव असे फिरव.
इकडे फिरव, या बाजूला, या बाजूला फिरव, असे फिरव इकडे.
हां, बरोबर बरोबर.
हा फिरव, हा फिरव.
टच नको करूस.
हा.
हां, चल गाड्यांना फिरव तिकडे, तिकडे गाड्यांना फिरव.
आता बाकी दुसऱ्या छोट्या छोट्या गाड्यांना आपल्या
ये चल, आपल्या सगळ्या गाड्यांना फिरव. हा ये चल, इकडून पाणी आहे बाई, इकडून ये.
चप्पल घालून देवपूजा चालली.
राजा म्हणजे दोन्ही गाड्यांना फिरव, देवबाबांना फिरव.
ओ बाबा, तुम्ही मध्ये मध्ये येताय.
हा फिरव त्या गाडीला. आज जाऊन ती आतली गाडी, आतली गाडी, आतली गाडी, ती आतली गाडी. आज म्हणजे पहिली गाडी जा फिरव तिकडे, आज जा जवळ जाणे फिरव.
आ, जवळ जाऊन फिरव.
हा, ये आता या गाडीला ये, ये
हा बस, या आता बाबांच्या गाडीला. पायाखाली बघ, पाणी आहे.
ये हात पकड, ये.
आता आता तिकडे आहे ते.
हा फिरव, ये फिरव या गाडीला. ही पण गाडी आईची गाडी,
गाडीला फिरव, मग गाडी तुला फिरवेल.
ही गाडी बाबांची.
ए, तुला कुठली गाडी आवडते जिष्णा?
ओके
कुठली आवडते? ती आवडते.
ओके, पाया पड बेटा आता सगळ्यांच्या गाड्यांच्या. आता अगरबत्ती दे माझ्याकडे, अगरबत्ती दे, ठेवतो.
ऐक,
पाया पड आता या गाडीला, या गाडीला, आजोबांच्या गाडीला.
पायाखाली बघ, पायाखाली बघ, ओलं आहे.
पाय गाडी बघ, पाय इकडून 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 इकडून. अच्छा पाय पड. आजोबांच्या दुसरी पहिली गाडी, ती गाडी आतली, आतली गाडी.
ती बघ, आतली आतली आहे गाडी.
अगरबत्ती ओवाळली, पाय पड बघ, पाय पड, पाय पड जा, पाय पड.
झाली अगरबत्ती झाली. पाया पड जा, पाया पड जा.
हे अगरबत्ती ओवाळली, जा जा आजोबांच्या गाडी पाय पड जा.
लांब ते.
या गाडीच्या पाया पड, या गाडीच्या पाया पड, पाया पड, हा पाया पड. ओके चलिये, झालं बस झालं, दे लावतो आता.
आता मोठ्या गाडीचं पाया नाही पडलास.
मोठ्या गाडीच्या पाया पडलाच नाही, जा आपल्या कारचं पाया पड, जा.
ये ये, कारच्या पाया पडू ये.
हा हा पाया पड, पाय अगरबत्ती पण
एक किती आहे?
आता बाबांकडे दे अगरबत्ती. बाबा,
ना. ये इकडे, ये आत फिरव, इथं बसून फिरव, बापाचे फिरव. हे बघ बापा इथं फिरव.
आता पाया पड.
अरे करतो पाया पड, बापाच्या पाया पड, हात लावून पाया पड. ओके चल ना.